गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांकरिता जी खुश खबर आहे आपण तुम्हाला दिलेली आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये विविध पदाकरिता एकूण चारशे नऊ पदाची जाहिरात आजच दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. त्याचे फॉर्म भरण्याची लिंक आपण टेलिग्राम चॅनलला टाकणार आहोत किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण असणार आहे. तर एकूण जे पद आहेत सर्व पदांची आपण पात्रता पाहणार आहोत. कोण विद्यार्थी कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, त्याचा अभ्यासक्रम काय आहे, सर्वात महत्वाचा टेक्निकल विषयासहित अभ्यासक्रम, वयोमर्यादा किती राहणार आहेत आणि वेतन सॅलरी किती राहणार आहे प्रत्येक पदाची, या संदर्भात संपूर्ण माहिती सविस्तर जाहिरात आपल्यापर्यंत आलेली आहे. हिची माहिती तुम्हाला आज देण्यात येणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर कल्याण डोंबिवली मनपा बॅच दोन हजार पंचवीस जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याकरिता विविध पदाकरिता यामध्ये A N M, J N M, staff nurse आहे, त्यानंतर फार्मसी ऑफिसर करिता असेल, लिपिक, त्यानंतर उद्यान निरीक्षक, उद्यान सहाय्यक या सर्व बॅचेस अकॅडमीमध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ऑनलाईन बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. यामध्ये तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल असणार आहे. अगदी कमी शुल्कामध्ये तुम्हाला पंधराशे रुपयामध्ये थ्री मंथ व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. रेग्युलर बॅच मध्ये आणि मेंटरशिप बॅच पण असणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल या ठिकाणी तुम्हाला तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून दिला जाणार आहे. तसेच सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असतील, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. तर याकरिता eight zero one zero four five double seven six zero हा अकॅडमीचा नंबर आहे, यावरती आपल्याला संपर्क करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता जे पात्रता वगैरे अभ्यासक्रम काय असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे ओपन करिता, ओबी कॅटेगरी मधील विद्यार्थ्यांकरिता ते तुम्हाला देण्यात येणार आहे, सांगण्यात येणार आहे. सविस्तर जाहिरात गट क आणि गट ड पदाकरिता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची गव्हर्नमेंटची शासकीय पदाकरिता पदे भरण्याकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. वर्तमानपत्र असेल किंवा लिंक त्यांच्या वेबसाईटवर पण अवेलेबल झालेली आहे. तर याचे जे फॉर्म भरण्याचे दिनांक आहेत दहा तारखेपासून म्हणजे आजपासून लिंक सुरू झालेली आहे, तर तीन जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तर आपण बघणार आहोत सुरुवातीला पात्रता बघूया, जे महत्व महत्वाचे पद आहे. परत शुल्क किती असणार आहे, तर शुल्क आहे एक हजार रुपये ओपन करिता आणि जर कॅटेगरी मध्ये जर असाल तर तुम्हाला नऊशे रुपये with G S T online payment करावं लागणार आहे. तर यामध्ये सर्वात महत्वाचं जे आहे औषध निर्माता, फार्मसी ऑफिसर ज्याला बोललं जातं औषध निर्माता अधिकारी, याच्या एकूण ज्या जागा आहेत चौदा जागा आहेत. याची जी पात्रता आहे काय दिलेली आहे त्यांनी, ज्यांचं ज्या उमेदवारांचं महिला असेल किंवा पुरुष उमेदवार असेल ज्यांचं बी फार्म कंप्लीट झालेलं आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची बी फार्मसी पदवी डिग्री कंप्लीट झालेली आहे किंवा एम फार्म झालेलं आहे, त्यानंतर दोन वर्षाचं पोस्ट ग्रॅज्युएशन पीजी ते विद्यार्थी या फार्मसी ऑफिसर करिता अवेलेबल आहेत. तसेच त्यांच्याकडे संबंधित विषयातील कोणत्याही शासकीय, निमशासकीय, खाजगी कोणत्याही ठिकाणचा दोन वर्षाचा अनुभव पण आवश्यक आहे. तसेच जो फार्मसी ऍक्ट आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीस नुसार तुमची नोंदणी करणे गरजेचं आहे. ते नोंदणी प्रत्येक जण करते फार्मसी डिग्री झाल्यानंतर. ओके, त्यानंतर पुढचं बघणार आहोत आपण. आता याची पात्रता झालेली आहे, अभ्यासक्रम पण आपण पुढच्या याच्यामध्ये बघणार आहोत लगेचच. ओके, पर्यंत मी सर्व सर्व पदांची पात्रता किंवा पदे किती आहेत, वयोमर्यादा पण सांगण्यात येणार आहे, वेतन पण सांगण्यात येणार आहे. तर एकूण आहे staff nurse, G N M, A N M चे जे पद आहेत, G N M male and female दोघंही फॉर्म भरण्याकरिता अपियर आहेत. अठ्याहत्तर जागा आहेत वेगवेगळ्या कॅटेगरी करिता जागा आहे. दिव्यांग उमेदवार, अनाथ उमेदवारांकरिता पण जागा आहे, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त. तर यामध्ये पात्रता दिलेली आहे मान्यता प्राप्त विद्यापीठाची बी एस सी नर्सिंग जो तीन वर्षाची डिग्री आहे, पदवी आहे, हे एकतर असणं गरजेचं आहे किंवा ऑर दिलेला आहे तुम्हाला एच एस सी म्हणजे बारावी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे व त्यासोबतच तुम्ही काय करणे गरजेचं आहे, डिप्लोमा जो जनरल नर्सिंग आणि मिडवायफरीचा जो डिप्लोमा आहे, पदविका आहे, ते तुम्ही बारावी नंतर करणे, उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. तर तसेच शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, निमशासकीय, खाजगी रुग्णालयातील संबंधित कामाचा किमान मेल अँड फिमेल या दोघांनाही किमान दोन वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. तसेच महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी पण तुम्ही करणे, रजिस्ट्रेशन पण करणे गरजेचं आहे. झालं फार्मसी फार्मसी ऑफिसर झालं. त्यानंतर स्टाफ नर्सचा आपण बनवलेला आहे. त्यानंतर जे महत्वाचं पद किंवा आपण त्याकरिता पात्र आहात आणि ज्याकरिता आपण बॅचेस घेतोय ते पद आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, डीएमएलटी. तुमची पदवी कोणत्याही विषयामध्ये डीएमएलटी पदवी उत्तीर्ण, भौतिकशास्त्र असेल, रसायन, जीवशास्त्र, त्यानंतर वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र किंवा सूक्ष्मजीवशास्त्र, एकच जागा आहे, काय हरकत नाही. पुढचं पद बघूया आपण. लेखापाल, लेखा वरिष्ठ लेखा परीक्षक सहा जागा आहे, त्यांचं मान्यता प्राप्त विद्यापीठ वाणिज्य पदवी उत्तीर्ण गरजेचं आहे. याला किमान तीन वर्षाचा अनुभव लेखापाल अकाउंटंट म्हणून तुम्ही करणं गरजेचं आहे. त्यानंतर जे जागा आहेत अग्निशामन फायरमनच्या भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये जागा आहेत, त्याचं पण आपण बघणार आहोत. एकशे अडतीस जागा आहेत वेगळ्या कॅटेगरीत, ह्या पण महिलांकरिता पण जागा आहेत, सर्वसाधारण आहेत, माजी सैनिकांकरिता आहे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, पदवीधर अंशकालीन होमगार्ड करिता जागा आहे, अनाथ आणि दिव्यांग उमेदवारांकरिता पण जागा आहेत. तर याचा आपण पात्रता बघूया. शैक्षणिक अर्हता काय दिलेली आहे यांनी, पेमेंट एस ए सिक्स नुसार एकोणीस हजार सहाशे ते त्रेसष्ट हजार दोनशे तुमचं सॅलरी असणार आहे. याकरिता तुम्हाला पात्रता आहे अर्हता महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांत परीक्षा म्हणजे एस एस सी दहावी उत्तीर्ण तुम्ही होणे गरजेचं आहे. आता जरी उत्तीर्ण झाला असाल तरी चालेल, परंतु महत्वाचं आहे राष्ट्रीय किंवा राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र आहे. महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र शासन यांचा सहा महिने कालावधीचा अग्निशामक प्रशिक्षण पाठ्यक्रम जो कोर्स आहे सहाच महिन्याचा आहे अगदी, तो तुम्ही उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. आणि वयोमर्यादा तीस वर्षापेक्षा अधिकची नसावी, म्हणजे वयोमर्यादा त्यांनी काय दिलेली आहे, तीस वर्ष दिलेली आहे. तीस वर्षाच्या आतील महिला आणि पुरुष उमेदवार पात्र असणार आहेत. आता माजी सैनिकासाठी राखीव जागेवर नियुक्तीकामी उमेदवारांकडे उपलब्ध असलेल्या बारा दिवस ते तीस दिवसाच्या प्रशिक्षण प्रमाणपत्राच्या आधारे त्यांना नियुक्तीकामी पात्र ठरवण्यात येणार. कोणाकरिता? माजी सैनिकांसाठी. मात्र त्यानंतर त्यांनी राज्य अग्निशमन प्रशिक्षण कार्यक्रम सहा महिन्याचा समाधानकारक पूर्ण केल्यानंतरच त्यांना नियुक्ती देण्यात येणार आहे. आता याची शारीरिक पात्रता काय दिलेली आहे बघा, अग्निशमनची एकशे पासष्ट सेंटीमीटर उंची, महिलांकरिता एकशे सत्तावन्न आहे. त्यानंतर चेस्ट छाती एकशे एक्क्याऐंशी सेंटीमीटर साधारण आणि फुगून पाच सेंटीमीटर आणि त्यानंतर वजन साधारणतः पन्नास किलोग्राम पाहिजेत आणि महिला उमेदवारांकरिता शेहेचाळीस किलो म्हणजे फोर्टी सिक्स केजी. त्यानंतर पुढचं जे पद आहे त्याविषयी आपण बघणार आहोत. कनिष्ठ विधी अधिकारीचे दोन पद आहेत. याकरिता विधी शाखेची पदवी तुम्हाला एल एल बी तुमची कंप्लीट करणं गरजेचं आहे होणे. त्यानंतर उद्यान अधीक्षक आहे, दोन पदे आहेत. याचा पण पात्र तुम्हाला सांगितलेलं आहे मी. मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची बीएससी पदवी, बीएससी ॲग्रिकल्चर हॉर्टी असेल, ॲग्री असेल, बॉटनी किंवा फॉरेस्ट्री, मान्य मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पती शाखेतील पदवी उत्तीर्ण गरजेचं आहे. आणि तुम्हाला त्या संबंधित शासकीय, निमशासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमधील शासकीय कामा किंवा अनुभव, दोन तीन वर्षाचा अनुभव पण गरजेचा आहे. त्यानंतर उद्यान निरीक्षक अकरा पदे आहेत. उद्यान निरीक्षकचं पण पेमेंट छान आहे, चांगला आहे, पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर आहे. याला पण सेम पात्रता आहे. वनस बीएससी ॲग्रिकल्चर ज्या ब्रँचेस आहेत, फॉरेस्ट्री असेल, उद्यान हॉर्टिकल्चर असेल, ॲग्रिकल्चर असेल, बॉटनी, फॉरेस्ट्री यापैकी कोणतीही पदवी तुम्ही उत्तीर्ण झालेले असाल किंवा अगोदर किंवा आता जर यावर्षी जर झाले असतील तर तुम्हाला या ठिकाणी अनुभवाची आवश्यकता नाही उद्यान निरीक्षकसाठी. ओके, कोणतं सांगितलेलं आहे एकदा बघून घ्या. उद्यान अधीक्षक वेगळा आहे आणि उद्यान निरीक्षक, उद्यान अधीक्षकचं जे सांगितलेलं आहे त्याला त्याला काय लागणार आहे, तुम्हाला अनुभव लागणार आहे तीन वर्षाचा, परंतु त्याच्या जागा दोनच आहे. परंतु उद्यान निरीक्षकच्या अकरा जागा आहेत आणि अनुभव गरजेचा नाही, अर्था फक्त तुम्ही चार वर्षाची डिग्री कंप्लीट करणे गरजेचं आहे. त्यानंतर लिपिक टंकलेखक तब्बल एकशे सोळा जागा आहेत. त्याला फक्त कोणत्याही शाखेतील आर्ट, कॉमर्स, सायन्स कोणत्याही शाखेतील तुम्ही पदवी उत्तीर्ण गरजेचं आहे आणि तुम्हाला काय गरजेचं आहे, मराठी थर्टी किंवा English forty, Marathi thirty and English forty आणि दिलेलं आहे, दोन्ही सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. M S C I T तर सर्वांनाच कंपल्सरी आहे, त्यामुळे ते कॉमन आहे सर्व परीक्षेकरिता. ओके, आता याचा आपण काय करणार आहोत, हा झाला पात्रता झालेली आहे. वयोमर्यादा एकदा समजून घ्या तुम्ही सर्वांनी. वयोमर्यादा ओपन मधील कॅन्डिडेट असाल तर अठरा ते अडोतीस, लिहून देऊ का?
अठरा ते अडोतीस ओपन कॅटेगरी मधील स्टुडंट करिता. आणि कॅटेगरीमध्ये जर असाल, यामध्ये कॅटेगरीमध्ये ओपन ओबीसी असाल, कास्टमध्ये S C S T category, कोणत्याही कॅटेगरीमध्ये जर महिला किंवा पुरुष उमेदवार असतील तर त्यांना वयोमर्यादा पाच वर्ष शिथिलक्षम करण्यात आलेली आहे. अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आणि दोन वर्ष परत भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, अंशकालीन पदवीधर त्यांना पंचेचाळीस वर्ष, माजी सैनिक यांच्याकरिता पंचावन्न वयोमर्यादा दिलेली आहे. ओके, हे तुम्ही समजून घ्यायचं आहे, सर्वांना फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर आपण जे आहे अभ्यासक्रम कोणकोणता आहे, कोणत्या याच्याकरिता अंशकालीन उमेदवारांना वयोमर्यादा पंचावन्न वर्ष राहील. ओके, हे फक्त क्लिअर कर. बाकी प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त उमेदवारांकरिता कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्ष दिलेली आहे. ठीक आहे, हे तर तुम्हाला सांगितलं अठरा अडोतीस ओपन आणि अठरा त्रेचाळीस कॅटेगरी. त्यानंतर सर्वात महत्वाचं राहिलेलं आहे जे की तुम्ही उत्सुक आहात व्हिडिओ पाहण्याकरिता, निवड सूची कशी केली जाणार आहे उमेदवारांची ते नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूया. अभ्यासक्रम काय दिलेला आहे यांनी ते चेक करूया आपण. ते बाकी डोमासाईल पंधरा वर्ष महाराष्ट्रामध्ये अधिवास वगैरे तुमचा असणं गरजेचं आहे. डोमासाईल, नॅशनॅलिटी, सर्टिफिकेट ते एकत्रच मिळते, अगोदर सेपरेट होता, आता एकत्रित आलेला आहे. ओके, किती परीक्षा असणार आहे बघा. तुमची जी सरळ सेवेने नियुक्त केली जाणारी पदभरती आहे या ठिकाणी ऑनलाईन अर्ज ची सत्य पडताळणी खेळ केली जाणार, खेळाडू आरक्षण असेल, राष्ट्रीय कोणकोणत्या लेवलचं आहे बघा ते पण दिलेलं आहे. आता सर्वात पात्रता वगैरे दिलेली आहे. त्यानंतर अनाथ आरक्षण, विशेष सूचना मध्ये ग्रुप लेवल टायमर पण असणार आहे, सेवा परवी ओके नॉर्मलायझेशन पण होणार आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे. तर यामध्ये जो सिलेबस दिलेला आहे त्यांनी प्रत्येक विषया प्रत्येक पदाकरिता मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके हे कॉमन असणार आहेत आणि संबंधित विषयाचं ज्ञान म्हणजे तांत्रिक विषय पण तुम्हाला प्रत्येक पदाकरिता असणार आहे. तर हे तुमचा पेपर दोनशे प्रश्न, शंभर प्रश्न दोनशे गुणाकरिता असणार आहे. ग्रुप लेवल टायमर पण त्यांनी लागू केलेला आहे, तसं जाहिरातीमध्ये नमूद केलेला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात महत्वाचं आता तयारीला लागायचं. मी पूर्ण तुम्हाला जे आपलं जे आजचा व्हिडिओ होता पात्रता सांगितलेली, अभ्यासक्रम सांगितलेला आहे, वेतन आणि वयोमर्यादा पण त्या संदर्भात आपण डिस्कशन केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती असायला पाहिजे की आपण आता तयारी करतोय एएनएम, जीएनएम किंवा स्टाफ नर्स आपल्याला आता सिलेक्शन करायचंय आपल्याला शासकीय नोकरीकरिता ज्या जाहिराती आलेल्या आहेत. नवी मुंबईमध्ये पण पदाचा समावेश एकशे एकतीस होत्या, जेएनएमच्या एएनएमच्या पण आहेत. त्यानंतर कल्याण डोंबिवलीमध्ये पण तब्बल अठ्याहत्तर पदं आहेत. तर ह्याची जी बॅच आहे आपण पाच जून पासून स्टार्ट केलेली आहे. तांत्रिक विषयासहित ही बॅच सुरू झालेली आहे. यामध्ये तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव, E book, notes, test series आपण फ्रीमध्ये तुम्हाला अवेलेबल करून देणार आहोत. तर त्याकरिता तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला आपल्याशी अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. Eight zero one zero four five double seven six zero सर्व टेक्निकल ज्या बॅचेस आहेत, ओनली टेक्निकल पण आहे आणि टेक्निकल विषयासहित पण बॅच, जसे की फार्मसी, फार्मसी ऑफिसर असेल, उद्यान निरीक्षक असेल किंवा जे एन एमच्या पण ओनली टेक्निकल बॅचेस अवेलेबल आहेत. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या विद्यार्थी मित्रमैत्रिणीपर्यंत जास्तीत जास्त शेअर पण करायचा आहे. ओके, thank you सर्वांचे.